आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
माझा एक दिवस माझ्या बळीराजासाठी उपक्रम 5 जुलै रोजी गावोगावी राबवला जाणार. शेतीशी नाते जोडणाऱ्या अभिनव उपक्रमात सहभागी होण्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांचे आवाहन. सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या संकल्पनेतून जिल्ह्यामध्ये 1 मे ते 15 ऑगस्ट 2025 दरम्यान मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियान राबवण्यात येत आहे. या अंतर्गत विविध शासकीय विभागामार्फत वेगवेगळ्या उपक्रमांची आखणी व अंमलबजावणी करण्यात येत आहे. माझा एक दिवस माझ्या बळीराजासाठी हा नाविन्यपूर्ण महत्त्वाकांक्षी उपक्रम दिनांक 5 जुलै 2025 रोजी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये राबवण्यात येणार आहे. यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी, शासकीय अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर भेट देऊन त्यांच्या अडचणी जाणून घेण्यासाठी हा उपक्रम निश्चित करण्यात आलेला आहे. या उपक्रमामध्ये सर्व लोकप्रतिनिधी, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सर्व अधिकारी, पदाधिकारी, प्रगतशील शेतकरी, रिसोर्स बँकमधील शेतकरी, आत्मा शेती सल्लागार समिती, शासकीय यंत्रणेकडे नोंदणीकृत गट, आत्मा अंतर्गत शेतकरी मित्र सहभागी होणार आहेत. तसेच गाव स्तरावर ग्रामविकास अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी, सहाय्यक कृषी अधिकारी हे आपल्या विभागाच्या विविध योजना उपक्रमाबाबत शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणी व प्रश्न प्रशासनाने समजून घ्यावेत, त्यावर कोणत्या उपाययोजना करून धोरणात्मक निर्णय घ्यावेत, यासाठी प्रशासनातील अधिकारी, पदाधिकारी यांनी संपूर्ण एक दिवस शेतकऱ्यांसोबत काम करून शेतकऱ्यांना प्रोत्साहन देणारा आणि शेतीशी नाते जोडणारा अभिनव उपक्रम प्रत्यक्ष पेरणी, फळबाग लागवडद्वारे राबवण्यात येणार आहे. या उपक्रमामध्ये जिल्ह्यातील सर्व शेतकरी बंधू, लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, युवक व महिला तसेच अधिकारी व कर्मचारी यांनी सहभागी व्हावे, असे आवाहन पालकमंत्री प्रकाश आबिटकर, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केले आहे. Police of India News मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी श्रावण खांडेकर सह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
राजर्षी शाहू महाराजांच्या शाहू जयंतीच्या निमित्तानं होत असणाऱ्या महसूल पंधरवड्यामध्ये कृषी विभागाच्या वतीनं एक दिवस बळीराजासाठी असा एक अतिशय महत्त्वपूर्ण उपक्रम राबवण्यात येतो. या उपक्रमामध्ये सर्व लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, अधिकारी, ग्रामपंचायतीच्या सरपंचापासून सर्वांनीच एक दिवस शेतामध्ये शेतकऱ्यांसोबत त्यांच्याबरोबर काम करायचं आहे. एक अतिशय चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांना प्रोत्साहन देणारा आणि शेतीशी नातं जोडणारा एक अत्यंत महत्त्वपूर्ण उपक्रम कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपण मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमत्ता अभियानाच्या निमित्तानं करतोय. माझी सर्व लोकप्रतिनिधींना, अधिकाऱ्यांना, पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, आपण सर्वजण 5 जुलैच्या शनिवारी आपण शेतामध्ये एक दिवस बळीराजासाठी अशा पद्धतीच्या उपक्रमामध्ये सहभागी व्हा. शेतीचं नातं अधिक दृढ करा.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.